कोण?
नितेश राणे साहेब बोलता?
कोण बोलतंय?
राणे साहेब, मी फारुख मिर्झा बोलतो, परभणी जिल्हा, महाराष्ट्र.
हा, बोला.
काय झालं, तुम्ही असं का करायले, तुम्ही का बोलायलेत काही पण? हं?
जिहादीबद्दल बोलतो, तुला काय झालेलं आहे?
अरे नीट बोल ना.
नंबर रे.
हा? अरे देऊन टाक ना तुझ्या.
अरे तो फोन ठेव ना.
अरे ऐक ना, तू तू मस्जिदमध्ये येऊन घुसून मारणार आहेस ना मुसलमानांना? ये ना, कोणत्या मस्जिदमध्ये येणार आहेस तू? हा, कोणत्या मस्जिदमध्ये येणार आहेस तू? मला सांग ना, तू कुठे येणार आहेस तू? अरे बेंडकुळीच्या तोंडाच्या, नीट बोल ना, तू कुठे आहेस तू? बोल, काय झालं? बोल की. तू माझा नंबर ट्रेस करत आहेस ना, कर ना. उचल मला, भेट घे माझी, एकदा बघ माझा तो चेहरा. व्हॉट्सअपवर माझा चेहरा आहे, बघून घे. अरे बापासारखं जरा चांगलं काम कर ना जरा. बापाने राजकारण केलेलं आहे तुझ्यासारखं नाही, गु खाल्लं नाही काही. हां, कशाला करतोस रे हे? तुला काय वाटतं रे? हां, तू असं लोकाला भडकवशील, लोक भडकतील, महाराष्ट्र भडकल. हां, लोक येडे नाहीत रे. हिंदू मुसलमान सगळे एक जागी राहतात. तुझ्यासारखे नासके लोक आहेत ना नेपाळी, बस कर हे धंदे असले.